Sant Dnyaneshwar Maharaj पालखी सोहळ्यामध्ये महत्वाची भूमिका आणि वारकऱ्यांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी करणा ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. या करण्याची भूमिका काय असते हे आपण जाणून घेणार आहोत. आपण सध्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये आहोत. हा जो करणा वाजवण्याचे काम करणारे ballaleshwar waghmare आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगाल, करणा ही काय भूमिका बजावतो पालखी सोहळ्यामध्ये?
करणा म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आमचे आजोबा, माझे आजोबा आणि माझ्या वडिलांचे आजोबा, पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये करणा हा आमच्याकडे सेवेला म्हणून आलेला होता. करणा म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये काही माईक सिस्टीम वगैरे काही नव्हती, वारकऱ्यांना सुविधा नव्हती, देव निघायच्या वेळेला लोकांना कळत नव्हतं पूर्वीच्या काळात. तेव्हापासून ती परंपरा आमच्याकडे सेवा चालत आलेली माऊलींची, अशी सेवा माऊली इथून पुढे करत राहणार आहे. आणि त्याच्यानंतर आता माझे वडील करतात करण्याची सेवा, मी करतोय आता, त्याच्यानंतर माझी मुलं करणार आहेत. ही आमची सेवा अहोरात्र चालत राहणार आहे.
पालखी सोहळ्यामध्ये दिवसातून किती वेळा करणा वाजवला जातो आणि त्याच्यातून काय काय संदेश दिले जातात?
सकाळी पहाटे लवकर निघायचं आपल्याला असं काय टायमिंगला पहिला आरतीचा करणा होता, ती माऊलींची पहाटची आरती म्हणली जाते. त्या पहाटेची आरती करणं झाला की मग पहाटची आरतीला चालू होती. साहित्य आणणं, सगळे मांडामांडी करणं, ते आरती झाली की मग त्याच्यानंतर आपल्याला ज्या निघायचे त्याच्या आधी पहिला करणा होतो. पहिला करणा झाल्यावर दुसरा करणा होतो. दुसऱ्या करण्याला माऊलींचे अश्व हे माऊलींच्या भेटी करता येतात. माऊलींच्या भेटी करता आले त्याच्यानंतर थोड्या वेळातच सगळ्या दिंड्या, सगळे टाळकरी, सगळे पखवाजवाले, सगळे वारकरी, सगळे झेंडेकरी, सगळे ज्याच्या ज्याच्या क्रमाने लाईनीने उभा राहतात. शिस्त लागते दिंड्यांमध्ये, शिस्तीत उभा राहतात सगळे. त्याच्यानंतर तिसरा करणा झाला की मग माऊलींचं प्रस्थान होतं आणि रथामध्ये माऊली विराजमान होतात.
हा.
विराजमान झाल्याच्या नंतर माऊली पुढे निघतात आणि जिथं विसावा असत, पहिला सकाळचा विसावा असतो, त्या विसाव्याला माऊली टेकताना पहिला करणं होतो. एक करणं झालं की माऊली टेकतात, भजन थांबलं जातं. वारकरी जे चालत आलेले असतात ते लगेच बसतात, आराम करतात, काही नाश्ता करतात, काही जेवण करतात. जे गावातली स्थानिक लोक त्यांना फराळाचं काही घेऊन येतात. मग त्याच्यानंतर थोड्या वेळातच परत लगेच पहिला करणा होतो, लगेच दुसरा, तिसरा, असे तीन करणे होतात. त्याच्यानंतर संध्याकाळी असे करत करत दुपारचा विसावा, संध्याकाळचा विसावा, रात्री समाज आरतीमध्ये त्याच्यामध्ये माऊलींची आरती, आरती ज्ञानराजा महाकैवल्य केजा ही संपूर्ण आरती म्हणली जाते. आणि जगद्गुरु जगद्गुरु तुकाराम महाराजांची आरती श्री प्रपंचरत्न सर्व ही भोगून दाखली, अंशापासून देहबुद्धी हरवली, ही संपूर्ण आरती म्हणली जाते. त्याच्यामध्ये मी म्हणतो, वडील म्हणतात, याच्यानंतर ही आमची सेवा चालू राहणार.
तुमची ही अं, कितवी पिढी सेवेमध्ये आहे?
ती आता माझी तर मी आता चौथी पिढी आमची, चौथी पिढी आहे सेवेला. आता पोरं माझी दोन्ही मुलं आळंदीमध्ये आता सध्या आरती करतात रोजची डेली. संध्याकाळची आरती म्हणजे झांज वाजून माऊलीची सेवा करतो आम्ही. आम्ही गुरव आहेत, माऊलींच्या मंदिरात सेवा करायचं भाग्य आमच्या नशिबा लागलेलं आहे. आणि मी अजूनही सांगतो, मी ज्या घरात जन्माला आलो, माऊलींच्या ज्या सेवेत आलो, की मला म्हणजे खरंच खूप म्हणजे भाग्यवान वाटतो मी, की मला माऊलींच्या सतत जवळ आहे मी, की मला करण्याची सेवा मिळते, पादुकाची आरती बघायला भेटती, आरती करायला भेटती, वारीच्या रस्त्याने सगळी सेवा करायला भेटती वारकऱ्यांची. जे पद्धतीने ज्या पद्धतीने वारकऱ्यांची सगळी सेवा करून घ्यायची हे आमच्या मनात आहे.
आता हे समजा नवीन जमान्यामध्ये स्पीकर हे आले तर तरी देखील ह्या भोंग्याच्या ह्या करण्याच्या माध्यमातूनच वारकऱ्यांना सगळे संदेश दिले जातात.
त्या स्पीकर येऊ द्या, काही येऊ द्या, जी परंपरा पहिल्यापासून जी माऊलींनी चालू केलेली आहे ती अशीच चालू राहणार आहे. आणि करण्याच्या करणा केल्याच्या नंतर पालखीत देव आम्ही हलवणार.
आळंदी ते पंढरपूर आणि परत अं, परतीच्या वारीमध्ये देखील असेच अं, करण्याचं हे असतं का महत्व?
आपण माऊलीच्या रस्त्याने आळंदीपासून ते पंढरपूर पर्यंत आणि पंढरपूर पासून ते आळंदीपर्यंत हा करणा जाताना बी आणि येताना बी, जाताना जेवढे विसावे असतात तेवढे येताना बी. माऊली ज्या वेळेला आळंदीला निघती त्यावेळेला पहाटे रात्री दोन वाजता निघायला लागतो. तर आम्ही रात्री दोन वाजता उठून, पहिला दीड वाजता उठून दोन वाजता निघायचं असेल तर दीड वाजता उठायचं, पहिला करणा करायचा आणि दोन वाजता पालखी हलवायची आणि पुढं करणा घेऊन लगेच जायचं. अंधारात विसावा कुठे तो बघायचा, रात्रीचा मेन पहाटचा विसावा. दोन अडीच तीन ला पालखी पोचती. त्या विसाव्याला लोक, गावातली लोक भाजी भाकरी चपाती नाश्ता सगळं घेऊन येतात आणि तिथं जाऊन थांबायचा.
ह्या करण्याची किती वर्षाची परंपरा असेल?
तर आता करण्याची नाही म्हणलं तरी आता चौथी पिढी आमची, तरी आता दोनशे वर्ष धरू आपण, दोनशे अडीचशे वर्ष धरू. हा.
दोनशे अडीचशे वर्षाची. एकूणच या या ठिकाणी दोनशे अडीचशे वर्षापासून ही करण्याची परंपरा आहे. मात्र अत्याधुनिक आधुनिक युगामध्ये अ, जरी ट्राम्पेट, भोंगे, स्पीकर आले असले तरी संपूर्ण वारीमध्ये याच करण्याच्या माध्यमातून वारकऱ्यांना संदेश दिला जातो. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.